नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 8 ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील पहिली नागपंचमी. हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस असतो. या दिवशी सकाळी गणपती बाप्पाची पूजा करून नागदेवताचे चित्र काढून पूजाही केली जाते किंवा बाहेर वारुळाची पूजाही केली जाते. त्याचबरोबर शिवशंकराची पूजा केली जाते. कारण हा जो दिवस आहे हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्या भावासाठी जो उपवास केला जातो हा उपवास कधी करायचा आहे व नागपंचमीच्या पूजेच्या वेळेस आपल्याला असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोष, वास्तुदोष किंवा राहू केतूचा जर त्रास असेल तुमच्या जीवनामध्ये तो कमी होत असतो. कारण हा जो उपाय आहे हा वर्षातून तुम्हाला एकदाच करता येतो. कारण हा जो श्रावण महिना आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. नागपंचमीच्या दिवशी कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून श्रीकृष्ण यांनी बाहेर आले होते. हाच तो दिवस होता. म्हणून नागपंचमीचे महत्त्व हे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वेगवेगळे आहेत. या दिवशी जेवढे नाग आहेत तर नागाचे चित्र काढले जाते आणि या दिवशी कालिया नागाची 8 नागाची पूजा केली जाते. तर पहा, महादेवाच्या पिंडीवर जो नाग असतो तर त्यामधील हा तो नाग एक असतो. श्रीहरी विष्णूचे एक प्रतीकसुद्धा म्हटले गेलेले आहेत. शिवशंकराच्या उपासनेने व्रत करणाऱ्यांसाठी ही जी महिना आहे श्रावण महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये शिवांची उपासना करून पवित्र असा शुभ असा महिन्याची सुरुवात झालेली आहे. म्हणून या नागपंचमीच्या दिवशी आपल्या जीवनामध्ये दुःख संकट विघ्न दूर होण्यासाठी, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद आहेत किंवा शारीरिक मानसिक त्रास आहेत, घरामध्ये दुःख संकट एकामागून एक येत आहेत, आजारी व्यक्ती घरामध्ये जास्तीत जास्त पडलेला आहे, सात पिढ्याचे दारिद्र्य संपून तुमची भरभरून प्रगती होत असते. कारण हा दिवस जो आहे तो वर्षातून एकदाच योग आलेला आहे. या योगामध्ये जर आपण असा एक दिवा लावला तर घराची प्रगती जी आहे ती कधीही मंदावत नाही, ती नेहमी उंचावते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. चला तर जाणून घेऊया कुठे दिवा लावायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या दिवशी आपल्याला वारुळाची पूजा करण्यासाठी जायचं आहे. चमचाभर दूध पंचामृत अर्पण करायचं आहे आणि एक दिवा, कणकेचा दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे.
ही झाली सकाळी नागाच्या वारुळाची पूजा आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. तर पहा, प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. काही शहरामध्ये आदल्या दिवशी भावासाठी उपवास हा धरला जातो आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा जी पूजा आहे वारुळाची पूजा किंवा आपल्या घरामध्ये नागाची पूजा करत असतात त्यांना ज्वारीच्या लाह्याची माळ, त्याचबरोबर फुटाणे, गुळ याचा नैवेद्य ठेवला जातो. आणि या दिवशी घरामध्ये जी पूजा आहे ती करो तोपर्यंत हा उपवास केला जातो किंवा दिवसभर उपवास हा धरला जातो. या उपवासाला भगरीचे पदार्थ चुकूनही खाऊ नये, कारण नाग जे आहे ते शिवांचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. शिवांना आवडते असते, म्हणून या दिवशी शक्यतो तुम्ही गोडच पदार्थ खावावा, भगरीचे पदार्थ खाऊ नये. आता पहा, दिवा कुठे लावायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला घरामध्ये एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही जो साधा दिवा आहे पणतीचा तो दिवा घेऊ शकता. आणि जिथे तुम्ही चित्र काढलेले आहे नागाचे तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम जे काळे तीळ आहे ते टाकायचे आहे, कारण काळे तीळ जे आहे ते नकारात्मकता दूर करत असते, वास्तुदोष दूर करत असतो आणि आपल्या जीवनातील साडेसाती दूर करण्यासाठी या काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून हे काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. आणि हा जो दिवा आहे हा आपल्याला जिथे नागाची पूजा केलेली आहे घरामध्ये तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे, म्हणजे एक जपमाळा करायचा आहे. नागदेवताचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र हा अशा पद्धतीने म्हणायचा आहे. श्री नागदेवता आहे नमः किंवा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणू शकता. जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला शिवशंकराची आरती म्हणायची आहे, गणेश बाप्पाची आरती म्हणायची आहे. पहा, असा हा एक उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील दुःख, त्याचबरोबर कालसर्पदोष, वास्तुदोष, घरामध्ये नकारात्मकता आहे, पती पत्नीमध्ये वाद आहे ते कमी होऊन आपल्या घरामध्ये नेहमी सुखशांती टिकून राहते. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून असा एक दिवा नक्की लावून पहा, तुमच्या घरामध्ये कोणतेही विघ्न संकट येणार नाही. श्री स्वामी.